स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो कारण की आता बराच टाईम झालेला आहे मित्रांनो, बारा सॉरी बारा नाही वाजले, दहा वाजलेत मित्रांनो. सगळं आवरून वगैरे आंघोळ वगैरे करून मित्रांनो हे बघा रोडला आलो होतो फिरायला, कारण की काल बाहेर गेलो त्याच्यामुळं थोडा थकवा जाणवत होता आणि ऊन तापायला लागल्यामुळे आता कसं उन्हामुळे डोकं लगेच दुखतं मित्रांनो. काही टोपी वगैरे नव्हते नेली त्याच्यामुळं डोकं दुखत होतं. मग कसं गोळे वगैरे घेऊन रात्री झोपून गेलो, सकाळी उशीरच झाला उठायला. मग आवरला, अजून काही जेवण वगैरे नाही झालं. हे बघा समोरच इकडं रोडला फिरत होतो, तर म्हटलं चला म्हटलं आता आंघोळ वगैरे करू म्हटलं, चला तिथे एक चक्कर मारू म्हटलं. कारण की मी फिर घरी असलो ना तर घरी करमत नाही मित्रांनो, मग दोन चक्कर मारावंच लागत आहेत, तसं बरं नाही वाटत मित्रांनो. हे बघा समोरच रोडकडे इकडं फिरायला आलतो, कारण की एक सकाळी सकाळी आज फिरायला काही जमलं नाही, मला जायला जमलं नाही. आता सकाळी जात असतो, सकाळी फिरलो नाही आज, त्याच्यामुळं म्हटलं चला आता आवरलं, म्हटलं चला आता चक्कर मारू इकडं. इकडं आलं ना थोडं पाय पण मोकळे होत असतात मित्रांनो, आणि समोर कसं कोणी पण भेटतं, दोन शब्द बोलता येतात येणाऱ्या जाणाऱ्या संग. आणि घरी असल्यामुळं लय बोर पण होतं घरीच घरी म्हटलं, त्याच्यामुळं मग थोडं बाहेर पण फिरणं गरजेचं आहे ना. काल मित्रांनो क तंदुरीच्या कार्यक्रमाला गेलो, पण तिथं काही व्हिडिओ बनवायला जमलंच नाही मित्रांनो, कारण की जास्त माणसं होते आणि थोडं काम करावं लागतं. कसं गेलं म्हटल्यावर कसं आपल्या पाहुण्यांचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं मग थोडंफार करू धरू लागावं म्हटलं, त्याच्यातच टाईम निघून गेला, जमलंच नाही मग व्हिडिओ बनवायला. तर बघू आता जेवण किती वाजता होतं अजून काय नक्की नाही, बघू समोर तरी बराच टाईम लागेल त्या मानाने. तरी पाच सहा आता स्वयंपाक चालू होता, मग जेवू थोड्या वेळाने, आहे की नाही मित्रांनो. ह्या बघा हे झाड आहे ना कशाच तरी याचा उपयोग होतोय बघा. याला बोंड कसे एकदम काटाळे बोंड आहे आणि फुलं बघा कसे आलेले, याचा काहीतरी उपयोग होतो बरं का, पण मला हे एवढं माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण की बऱ्याच जणांच्या मी हे अंगणात देखील पाहिलेले आहे, बऱ्याच ठिकाणी हे झाड पाहिलेले आहे, पण याचा उपयोग काय होतो तेच मला काही अजून काही माहीत नाही झाला. तुम्हाला माहीत असेल तर कळवा मित्रांनो, काहीतरी उपयोग होतो वाटतं याचा, कारण की बऱ्याच जणांच्या दारात पण देखील पाहिलेले हे झाड मी.
असे बोंड येतात मोठले. बाजारात आलोय मित्रांनो. आजचा बाजार होता शनिवार आहे बघा. सगळीकडे माळवेच मावळे, भाजीवाले जे मित्रांनो सगळीकडे. हे बघा इकडे बाजार आहे. काय
विचारायची
टमाटे कसे? दहा रुपये किलो आहे. घ्यायचे का? हा घे ना मग. हे बघा मित्रांनो इकडे सगळीकडे बाजार आहे आपला. शनिवारी बाजार असतो आपला. आजचा बाजार आहे ना, तेव्हा गावात आलोय.
तुम्ही गट्टे दहाचे दोन्ही मामा हो इकडे स्टेशन दिलेलं आहे तर दहा रुपये किलो घ्या.
घे ना घे ना.
ते म्हणे आमच्या चुलत्यासारखे चुलतेच नाही म्हणे.
हे बघा इकडं भेळीवाले बसत आहे, इकडे भाजीवाले.
तीस रुपये किलो, दोन किलो काकडी काढा तुम्ही.
ही भाजी केवढ्याला आहे?
एवढ्याला आहे ताई?
करडई वीसला एक आहे, तीसच्या दोन.
वीसला एक. एवढी घेऊन काय कर?
लय वल्ली पण ती.
पंधरा द्या घ्या. ताजी आहे ना भैया? काय चालू आहे?
ए व्हिडिओ काढतो ना. हा हा
बाजार बरं आहे, बरं आहे. मेथी देऊ का?
केवढ्याची घेतली?
पंधरा.
पंधरा का? दे त्यांना पैसे.
मेथी नका.
मेथी देऊ का? कोथिंबीर दहाला एक,
हे बघा मित्रांनो करडीचीच भाजी घेतली. नाही आय घेतली ना.
घेतली ना.
इकडे सगळीकडे बाजारच, लय गर्दी असत्या मानाने गर्दी कमी आहे, आता लय गर्दी राहते.
कोबी दहाला
आले का पाहिजे? आले.
हम्म हा पंधरा वीस राहिले, वीस राहिले आणखी ना.
मेथी पंधराला आहे, कोबी घ्या ना दहाला.
आता कुठं जायचं? काय मित्र तुझे ते बटाटे घ्यायचे का ग? ते तर माहित भाऊ काय ते काय पोर राहिले.
कशी मिरची?
कसे रे वांगे?
कसं आहे लसूण घ्यायचं का?
हा घे ना.
पावशेर देऊ का?
अर्धा करू पावशेर,
अर्धाच करा, चाळीस रुपये पावशेर.
आपण हा घे मग.
ऐंशीच करू.
बाजार झाला मित्रांनो. हे बघा जिलेबी घ्यायला आलो. जिलेबी घ्यायची म्हणलं गरम गरम.
सगळा एरिया खायचा भेळीचाच एरिया आहे मित्रांनो. नाही बघा काय मस्त काढू राहिलेत भाऊ जलेबी. कारागीर म्हटल्यावर काय विषयच वेगळा असतो. गरमागरम जलेबी देत घेऊ आता. या बघा पाचच मिनिटात तयार करते जलेबी. तिकडे बघा, तिकडे तर ठेवलेलेच आहे गरम, तर इकडलेच गरम गरमच घेऊन जाऊ. कसे मग सगळे खातील. पाच दहा मिनिटातच होईल रेडीवर का घेऊन लगेच जाऊ आपण. टाकलेली आहे, पाच दहा मिनिटात होऊन लगेच जायचंय. हे बघा पूर्ण कढई भरवली त्यांनी. आता किती टाइम लागेल हो? होईलच मित्रांनो, झालंच जमा आहे, आता जाऊ घेऊन आपण. मित्रांनो आता द- आपलं बाजारातून घरी आलो मित्रांनो. घरी यायला बराच टाइम झाला, अंधार पडलाय बघा, सगळीकडे अंधाराच अंधार झालाय मित्रांनो. कारण की बाजार म्हटलं आज शनिवार होता, त्याच्यामुळं जास्त बाजारला टाइम पण झाला आणि त्याच्यामुळं आपली थोडी गाडी पण चालूच नव्हती होत मित्रांनो, त्याच्यामुळं टाइम लागला. बाजारात फिरलो इकडे तिकडे, बाजार केला, सगळं सामान गिमान घेतलं, घरी आलो मित्रांनो, चहा वगैरे घेतला, जेवण बाकी मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. हे बघा इकडे सगळीकडे अंधारच आहे, बाहेरचा बल लावला मित्रांनो, बघा सगळीकडे अंधार वगैरे झालेला आहे. तुम्हाला एकदा दाखवतो इकडं त्या बाजूने दाखवतो मित्रांनो, आपलं आपण जिकडून स्वयंपाक बनवतो ना तिकडली जागा दाखवतो. हे बघा नाईटला असं दिसतंय आपलं. हे बघा आपल्या विटा वगैरे इथं बल आहे. हे ते कोबीचं रान मित्रांनो समोर बघा, सगळीकडे अंधार अंधार. इकडे जेवढे लाईट दिसतात ना तेवढे आपले घर आहे, तिकडं सगळीकडे घर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथे संपवतो मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी. तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो मित्रांनो.